मित्रांनो, आपण जायगाव मैदानात आहोत आणि आपल्याला नानांची ही गाडी दिसली आणि गाडीच्या मागे हा पोस्टर लावला आहे. तर याच्यावर तुम्ही काय लिहिलं आहे ते वाचू शकता. आणि याबद्दल मी नानांना विचारलं तर नानांनी पण मजेशीर उत्तर दिलं आहे. पुढे हा व्हिडिओ आहे, नक्कीच पहा नाना काय म्हणाले ते. पण आपण बघू शकता काय लिहिलं आहे ह्या पोस्टरवर. नाना खूप हसलेत ह्या पोस्टरला. नक्कीच आपण बघूया नाना काय म्हणाले ते.
मित्रांनो, आपण बघू शकता मागच्या विसापूर मैदानात दोन नंबरचा मानकरी तेजा सुद्धा आलाय, नाना सुद्धा आहे. नाना गाडीवर असं कुणीच लिहिलं आहे, मला फक्त स- प्रवास फक्त तुझ्यासोबत करायचा आहे, बोर्ड कोण लावलाय?
काय पो- कोण बी काय मागावत गाडीला.
<laughs> नानांच्या गाडी मागं म्हणलं बाबा त्याचा पण व्हिडिओ काढावा, कारण माणसं सगळी नानांचं सगळं छंद बघतात आवर्जून. कोण लिहिलं असेल काही?
ही काय पोरं ऑनलाईन आपण उपाय घालीत ना, सगळी पोरं ऑनलाईन काय मागावते ती जोडते ती नुसती काय करीत.
<laughs>